वाचे मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. उच्चारिता वाचे खंडे जन्म, उच्चारिता वाचे खंडे जन्म. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. सुलभ दुर्लभ ब्रह्मादिक वंद्य, सुलभ दुर्लभ ब्रह्मादिक वंद्य, वेदाधिक शुद्ध गाती जया, वेदाधिक शुद्ध गाती जया. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे. सावता म्हणे सर्व सुखाचे आगर, सावता म्हणे सर्व सुखाचे आगर. रखुमा देवीवर विटेवरी, रखुमा देवीवर विटेवरी. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. उच्चारिता वाचे खंडे जन्म, उच्चारिता वाचे खंडे जन्म. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.